भटके विमुक्त, निमभटके, ओबीसी, मराठा आदी समाजाच्या लोकसंख्येच्या प्रमाणात त्यांना आरक्षण द्यावे अशी मागणी भटके विमुक्त जाती जमाती समन्वय समितीने केली. पत्रकार परिषदेच्या माध्यमातून समितीने ही मागणी केली. भटके व विमुक्त जाती जमाती समन्वय समितीने घेतलेल्या पत्रकार परिषदेत समितीचे मुंबई अध्यक्ष राजेंद्र गायकवाड यांनी ओबीसी, भटके, निमभटके, मराठा आदी समाजाच्या आरक्षणाच्या संदर्भात बोलताना लोकसंख्येच्या प्रमाणात आरक्षण द्यावे अशी भूमिका मांडली.
आत्तापर्यंत कुठलेही ओबीसीमधले किंवा भटके विमुक्तातले लोक हे निवडून जाऊ शकत नाहीत आणि जे कुणाच्या मेहरबानीने जातात ते कुठे तिथं काही बोलू शकत नाहीत. त्यामुळं महाराष्ट्र शासनाने किंवा केंद्र सरकारने घटनेमध्ये दुरुस्ती करून आरक्षणाचा जो भाग आहे तो 50% 51% जे दाखवलेला आहे त्याच्याऐवजी 80% आरक्षण द्यावं आणि त्यामध्ये या बाकीचे समाज आहेत कुणबी, मराठा, पटेल, जात, ओबीसी, भटके विमुक्त, मुस्लिम, रेड्डी, कापू ह्या लोकांना सुद्धा आरक्षण द्यावं. आता महाराष्ट्र शासनाने सुद्धा आता जर स्वतंत्र खातं काढलेलं आहे तर त्यासाठी प्लॅनिंग बजेट द्या, आरक्षण म्हणजे शिक्षणामध्ये द्या.
राज्य शासनानं नुकतेच स्वतंत्र ओबीसी मंत्रालयाची घोषणा केली, परंतु ओबीसी आणि अन्य प्रवर्गांच्या विकासाकरिता विशेष अर्थसंकल्पाचीही गरज असल्याचं त्यांनी म्हटलंय.
प्लॅनिंग बजेट द्या, आयोग द्या, आर्थिक विकास महामंडळ द्या आणि मतदारसंघ वार्ड वाटून वार्ड राखीव द्या, मतदारसंघ राखीव द्या. ओबीसीला सुद्धा आमदारासाठी आणि खासदारासाठी सुद्धा राखीव मतदारसंघ द्यावे.
कॅमेरामॅन विजयसह सोनाली पाटील, जनादेश वृत्तवाहिनी.